कुत्रे आडवे आल्याने मोटारसायकलवरून पडून जखमीचा मृत्यू. कोल्हापूर पन्हाळा तालुक्यातील जाखले येथील जालंधर यशवंत देशमुख, वय वर्षे अडुसष्ट, मानेगल्ली जाखले यांचा जाखले ते भैरेवाडी वारणानगर रोडवर मोटारसायकलवरून जात असताना कुत्रे आडवे आल्याने मोटारसायकलवरून पडून जखमी झाले. त्यांच्यावर सीपीआर रुग्णालयात उपचार सुरू असताना मंगळवारी सकाळी मृत्यू झाला. या घटनेची नोंद सीपीआर पोलीस चौकीत झाली आहे. यातील मयत हे शनिवारी नऊ रोजी सायंकाळी सहाच्या सुमारास अमृतनगर येथे आपल्या मित्रांना भेटण्यासाठी मोटरसायकलवरून जात असताना जाखले येथील सत्यवती कॉलनी येथून जात असताना भैरेवाडी वारणानगर मार्गावर कुत्रे आडवे आल्याने मोटरसायकलवरून खाली पडल्याने त्यातच ते गंभीर जखमी झाले होते. त्यांना उपचारासाठी सीपीआर रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. तेथे उपचार चालू असताना मंगळवारी सकाळी मृत्यू झाला, अशी माहिती त्यांच्या नातेवाईकांनी दिली. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले आणि एक विवाहित मुलगी आहे. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळे, कोल्हापूर.